मिरज बेडेग रस्त्यावर मिरज तालुक्यातील वड्डी ग्रामपंचायतीच्या हद्दीत सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचा कचरा डेपो आणि कत्तलखाना आहे या कचरा डेपो आणि कत्तलखाण्याच्या वड्डी ग्रामपंचायतीचा एक कोटी चौसष्ट लाख रुपयांचा कर महापालिकेने थकवला आहे याबाबत वड्डी ग्रामपंचायतीच्या वतीने महापालिका प्रशासनाकडे थकीत कर मागणी केली आहे मात्र महापालिकेने अद्याप कर भरला नसल्यामुळे सोमवारी वड्डी ग्रामपंचायतीच्या वतीने बेडग रस्त्यावरील कचरा डेपोसमोर ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आले आहे येणाऱ्या दोन दिवसात जर प्रशासनाने याकडे लक्ष न दिल्यास आंदोलन तीव्र करून महानगरपालिकेच्या येणाऱ्या कचऱ्याच्या गाड्या अडवण्याचा इशारा यावेळी वड्डी ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांनी दिला आहे त्यामुळे तातडीने याकडे महापालिका आयुक्तांनी लक्ष देऊन योग्य तोडगा काढण्याचे आवाहन वड्डी ग्रामपंचायत प्रशासनाने केले आहे अनेक दिवसापासून प्रलंबित असलेल्या वड्डी ग्रामपंचायतच्या मागणी म्हणजेच महापालिकेचं थकीत कर जे वारंवार मागणी करूनही महापालिकेने वड्डी ग्रामपंचायतला भरली नाही यासाठी अनेक वेळेला व्यवहार केले आहे के व अनेक वेळेला आंदोलन करूनही महापालिकेने फक्त आश्वासन देण्याचेच काम केले आहे त्यासाठी आम्ही दहा जुलैला लवकरात लवकर तुमचे ग्रामपंचायत थकीत कर भरावे जे की एक कोटी चौसष्ट लाख रुपयेपर्यंत अंदाजित आहे ते भरावे म्हणून आम्ही पत्र दिलं होतं त्या पत्राला त्यांनी कुठलाही उत्तर दिलेलं नाही किंवा ते गांभीर्याने घेतलेले नाहीत विरोधात आम्ही आजपासून आंदोलन सुरू केलेलं आहे व इथून पुढे लवकरात लवकर त्यांनी जर आंदोलनाचं गांभीर्य लक्षात घेऊन त्याच्यावर तोडगा काढला नाही तर उद्यापासून आम्ही वड्डी ग्रामपंचायतकडून तीव्र आंदोलन करण्याचे योजले आहे आणि लवकरात लवकर ग्रामपंचायतचं मागणी पूर्ण करावी अशी आमची इच्छा आहे